हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी इथे कटोरी ब्लाऊज संपूर्ण शिलाई दाखवणार आहे. तर हा ब्लाऊज अस्तरचा आहे. तर इथे बघू शकता किती सुंदर आणि सिंपल ब्लाऊज आहे, छान ब्लाऊज झालेला आहे आपला शिवून. तर मी याची पूर्ण शिलाई आता तुम्हाला दाखवत आहे. तर प्रथम मी इथे सगळं अस्तर जॉईंट करून घेतलेलं आहे, प्रत्येक पार्टचं, बाह्या वगैरे सगळंच. आणि मी इथं मेन म्हणजे पट्ट्या ज्या आपल्या असतात त्या पण तयार करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपला वेळ वाचवता येईल आणि कमीत कमी वेळामध्ये मी तुम्हाला दाखवू शकेल. तर इथे मी अस्तरचे जे साईड पट्ट्या असतात पुढील भागाच्या त्या ठेवलेल्या आहेत. तर समोरासमोर आपल्याला टोक ठेवायचे आहे. त्यानंतर हा जो गोल राऊंडअप असतो कटोरीचा तो आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला जॉईंट करताना अर्धा इंच शिलाई घालवायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची स्टेप आहे की समोरासमोर कटोरी ठेवायची, म्हणजे उलटसुलट कटोरी होत नाही. आणि साईड पट्ट्या पण असतात ते समोरासमोर ठेवायचं, जे मेन आपण जॉईंट करणारा जो पार्ट असतो तो समजून घेऊन ते व्यवस्थित समोरासमोर ठेवून अर्धा इंच शिलाई आपल्याला घालवायची आहे. तर दोन्हीही भाग, एक कटोरी वरून असते, एक कटोरी खालच्या बाजूला जाते ज्यावेळेला आपण टिचिंग करतो त्यावेळेला. तर एक कटोरी वरती आणि एक कटोरी वरती, तर आपल्याला ह्या दोन्हीही भागांना व्यवस्थित पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. अर्धा इंच गोल राऊंडअपमध्ये शिवून घ्यायचं आहे. काय होतं, आपण शिलाई टाकता वेळेस सरकतं कापड, इकडं तिकडं होतं, तर तसं करून द्यायचं नाही. एक डायरेक्शनमध्ये कापड आपल्याला घालवायचे, अर्धा इंच शिलाई व्यवस्थित घालवायची आहे एकसारखी, कापड पण दोन्ही पण एकसारखी घालवून डब्बल शिलाई आपल्याला करून घ्यायची आहे. तर नेहमी आपल्याला डब्बल शिलाई जेवढी आपण करेल तेवढं चांगलंच असतंय, जेणेकरून ब्लाऊज उसवत नाही आणि व्यवस्थित राहतो, कस्टमरचे पण काही तक्रार येत नाही. तर इथे बघू शकता मी डब्बल शिलाई घातलेली आहे. तर आपली जी कटोरी आहे त्याला आपल्याला टक्स टाकायचा आहे. तर इथे मी टक्स दोन्ही पण आपल्या बघा एकसारख्या आलेल्या पाहिजेत, पुढं समोरासमोर आली पाहिजे. त्यानंतर मी इथे टक्स मध्ये सेंटर काढून घ्यायचं आपल्याला कटोरीचा, आणि तिथे आपल्याला 1.5 आणि 2.5चा टक्स मारून घ्यायचा आहे. तर इथं मी मापं टाकत आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला घडी घालून घ्यायची आहे कटोरीची. फक्त कटोरीचा सेंटर काढायचा आहे, साईड पट्टीचा नाही घ्यायचा. जी आपली कटोरीची खालची बाजू असते टक्स टाकायची, तिथं फक्त आपल्याला हे करून घ्यायचं आहे. परत एकदा बघा मी इथे कशा पद्धतीने होल्ड केलेलं आहे आणि मध्य सेंटर कसा काढलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हालाही मध्य सेंटर काढायचा आहे आणि 1.5 आणि 2.5चा टक्स मारून घ्यायचा आहे.
तर ज्या वेळेला आपण टक्स मारतो तर त्यावेळेला तो क्रॉसिंगमध्ये व्यवस्थित आला पाहिजे, जेणेकरून आपली जी कटोरी आहे ती व्यवस्थित दिसायसाठी. कटोरीलाही आपल्याला डब्बल शिलाई मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता मी परत एकदा शिलाई मारत आहे. तर शिलाई डब्बल घातल्यामुळं काय होतं, उसवत नाही आणि आपल्याला नंतर इथे कटोरीला असं कट द्यायचे आहेत पुढच्या बाजूला. तर इथे बघू शकता असे आपले कट टाकून घ्यायचं आहे आणि नंतर जी आपली कटोरीची बाजू एकांबार थोडीशी एक्स्ट्रा होते तर आपण काय करायचं आहे, थोडासा कट मारून घ्यायचा आहे. जेवढे कापड एक्स्ट्रा होतं तेवढाच कट मारायचा आहे, जास्त नाही मारायचा. त्यानंतर माझ्या इथे मी डायरेक्टची योगपट्टी अस्तरला जॉईन करून घेतलेली आहे. तर ती आपल्याला काय करायची आहे, जॉईन करून घ्यायची आणि व्यवस्थित असा कापड होल्ड करून ही डायरेक्टची योगपट्टी आहे. सिंगलचे पण आपण व्हिडिओ अपलोड करायचा आहे, पण ही डायरेक्टची आता होती कापड शिल्लक म्हणून मी ही दाखवत आहे. तर तुम्हाला जर जमत नसेल डायरेक्टच्या योगपट्टीनं किंवा वेगवेगळ्या योगपट्ट्या असतात तर कमेंट करून नक्की सांगा, मी त्याच्यावरही व्हिडिओ बनवेल. त्यानंतर मी इथे होल्ड करून योगपट्टी जी असते ते व्यवस्थित मी जॉईन करून घेतलेले आहे. योगपट्टीमध्ये कापड घालवताना व्यवस्थित घालवायचं आहे. परत एकदा इथे बघा, एक कटोरा उलटा झाला होता बाजू, एक बाजू सवची झाली होती. तर जॉईन करताना काय होतं, उलटसुलट होतं, पण आपल्याला वाटतं की आपलं हे चुकीचं झालं आहे, तर तसं काय नसतं, एक उलट आणि एक सवची बाजू येते वरती. तर अशा पद्धतीने मी हे दोन्ही पण योगपट्ट्या जॉईंट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला पण अशा जॉईंट करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून शनी व्यवस्थित कापड ज्यावेळेला आपण जॉईंट करतो त्यावेळेला व्यवस्थित घालवायचं असतं, एकसारखं डायरेक्शनमध्ये घालवायचं असते, राऊंडअपमध्ये असतं पण घालवायचं असतं व्यवस्थित. त्यानंतर मी डबल शिलाई करून मी नंतर हे केलेलं आहे, असे बाहेर काढलेले आहे कटोरीचं. तर तुम्हालाही असं योगपट्टीमधून उलटं करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघू शकता इथे मी कशा पद्धतीने दोन्हीही भाग व्यवस्थित जॉईन करून घेतलेले आहेत. तर तुम्हालाही तसेच जॉईन करून घ्यायचं आहेत. त्यानंतर मी आता आपल्याला जे ह्याची पट्टी असते काचपट्टी आणि बटनपट्टी, तर बटनपट्टी जी असते ती आतून वरती होल्ड करायची असते. तर इथे बघू शकता मी घेतलेले आहे. तर थोडंसं कापड खाली सोडायचं, जेणेकरून होल्ड करता वेळेस ते आपल्याला दुमडता येईल. नंतर मी इथे सवच्या बाजूवरून काचपट्टीसुद्धा मी हे घेतलेले आहे. काचपट्टी पण आपल्याला सवच्या बाजूवरून आत होल्ड करायची आहे. तर आता मी इथे बटनपट्टी बघा कशा पद्धतीने वरती होल्ड करत आहे, तशा पद्धतीने होल्ड करून घ्यायचे आहे.
बटनपट्टी. आणि जो कापड शिल्लक असतो त्याची घडी मारलेली आहे बघा मी, आणि अशा पद्धतीने मी बटनपट्टी तयार केलेली आहे. तर त्यानंतर मी इथे काचपट्टी बघू शकता दाब दिलेला आहे काचपट्टीला मी मध्ये सेंटरला. त्यानंतर मी इथे होल्ड केलेले आहे कापड काचपट्टीचं असते ती, आणि जे खालच्या बाजूला मी अर्धा इंच एक्स्ट्रा सोडलं होतं त्या आतमध्ये होल्ड केलेले आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्हाला स्पेशल काच बटनचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी अजून जवळून त्याचं मी हे करून टाकेल, व्हिडिओ अपलोड करेन. तर इथे आपली जी गळाची उंची असते पुढील गळ्याची, तर ते आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. तर ह्यांची इथे 6 होती, तर मी 6 वरती बघा खडून असा आखून घेतलेला आहे. एक खडून व्यवस्थित अशा पद्धतीने आखून घेऊन तिथं राऊंडअप आपल्याला गोल द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने कटिंग करून गोल राऊंडअपमध्ये घ्यायचं आहे. तर जो आपला एक्स्ट्रा भाग असतो ते कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. काचपट्टी वरती खाली होऊ नये त्यासाठी नवीन शिकणाऱ्यांचं कसा होतो प्रॉब्लेम, काचपट्टी थोडी वरती खालती होते. तर अशा पद्धतीने आपल्याला पुढचा जो गळ्याचा राऊंडअप असतो तो कट करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने कटोरीचा पुढील गळा व्यवस्थित गोल आकारमध्ये दिलेला आहे पुढील भागाचा. तर त्यानंतर मी इथे अस्तरच्याच पट्ट्या तयार केलेल्या होत्या, तर तुम्ही अस्तरचीही लावू शकता आणि ब्लाऊज पिसाचीही लावू शकता. तरी इथे ब्लाऊज पीस हा आहे तो असा इसकत होता, बारीक बारीक त्यातून खराब म्हणजे धागे निघत होतात. तर मी इथे अस्तरचं हे केलेलं आहे, गोटपट्टी जॉईंट करत आहे. तर तुम्ही पण तसे करू शकता, पण अस्तरच्याच म्हणजे ब्लाऊजच्या कलरचाच अस्तर हवा परफेक्ट. कसं होतं कलर एकसारखं येत नाहीत, त्यामुळं थोडंसं वेगळं होतं. तर हा कलर कसा मॅचिंग होता म्हणून मला सोपं पडलं, म्हणून मी अस्तरच्या पट्टीचा गोट तयार केलेला आहे. तर इथे मी जॉईंट करून पट्टी घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे अशा पद्धतीने होल्ड करून गोट मी टीचिंग करत आहे, बघू शकता. तुम्हाला जर गोटचाही व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा मला. तर त्यानंतर मी इथे व्यवस्थित असा गोट होल्ड करून घेतलेला आहे. तर आपले पुढील भाग जो आहे त्याला मी हा फक्त गोट जॉईन केलेला आहे, कारण मी मागील जो भाग आहे तो मी गळा पलटलेला आहे, गोल गळा होता. तर तुम्हाला जर गोल गळा कसा पलटायचा त्याचा व्हिडिओ हवा असेल तर मी इथे लिंक शेअर केलेलं आहे, तेही तुम्ही बघू शकता बॅक साईडचं. तर त्यानंतर मी इथे व्यवस्थित पद्धतीने पुढील जे गळा असतो त्याची मी गोटपट्टी तयार करून घेतलेली आहे. तर माझा मागील भाग जो आहे तो मी पलटलेला असल्यामुळे मला मागं गोटची गरज नाही आहे, ते आपल्याला इझी पडतं म्हणून मी तशी सिस्टीम ठेवत आहे. तुम्हाला जर संपूर्णच गोट हवा असेल तर तुम्ही करू शकता. तर इथे मी चौकनीमध्ये मी इथे काजं बनवून घेतलेले आहे, 5 काजे बनवलेले आहेत. तर तुम्हाला जर जसं आवडतात तसं तुम्ही बनवू शकता. तर मी थोडी माझी सोपी पद्धत आहे, मी फक्त चौकोन चौकोन बनवते आणि त्यामध्ये काजं तयार करून घेते ब्लाऊजची. सर्वांसाठी मी एकच ट्रिक्स ठेवलेले आहे ब्लाऊजसाठी. तर इथे बघू शकता मी गळा पलटून वगैरे माझा भाग तयार आहे बॅक साईडचा. अस्तर कसं जॉईन करायचं हाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्हाला जर पाहायचा असेल तर तेही लिंक मी शेअर करत आहे. तर मी इथे फक्त ब्लाऊज कसा शिवायचा ह्याचाच हा फक्त मी माहिती दिलेली आहे. तुम्हाला आणि कुठली माहिती हवी असेल शिलाईविषयी, टीचिंगचं जे काय माहिती हवी असेल तर नक्की विचारा. तर मी इथे पाठीची पट्टी ऑलरेडी तयार करून ठेवली होती, तर ती पण मी आता जॉईन करत आहे. 1.25 इंच आपल्याला शिलाई इथं घालवायची आहे पाठीच्या पट्टीमध्ये आणि दाब देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण दाब देऊन पाठीचा जो भाग आहे तो आपण टीचिंग करून घ्यायचा अशा पद्धतीनं. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे बघू शकता मी माझे दोन्ही पण भाग पुढील मागील तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने सव्वाच्या सव्वाचा भाग ठेवून शोल्डर आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. शोल्डरला पण आपल्याला डबल शिलाई घालून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने शोल्डर जॉईंट करत आहे. तर तुम्हालाही असं जॉईंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो भाग कमरेकडला असतो तर तिथे आपण काही एक्स्ट्रा वगैरे कापड झालं असलं तर कट करून घ्यायचं. आणि जो एक्स्ट्रा आता बघा इथे हे झालेलं आहे, तर बाही जॉईंट करून घ्यायची आहे. तर आपल्याला जे बाहीचं अर्धा इंच भाग असतो तो कमी, तो पुढे भाग करायचा आहे आणि जास्त भाग असतो तो माग करायचा आहे. तर अशा पद्धतीने बाही आपली इथे शोल्डरवरती ठेवायची आहे आणि बघायचं आहे आपल्याला बाही फुरत्या का. त्यानंतर इथे आपल्याला डब्बल शिलाई करून म्हणजे सॉरी शिलाई करून घ्यायची आहे. ज्या आपण बाहीची शिलाई ज्या वेळेला टीचिंग करतो त्यावेळेला काय करायचं आहे, एकच डायरेक्शनमध्ये दोन्ही कपडा व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचा आहे, मागं पुढं करून नाही घ्यायचा. काय होतं, ज्या वेळेला आपण मागं पुढं करतो त्यावेळेला चुकीची बाही जोडली जाते आणि फिनिशिंग दिसत नाही. तर एकाच ह्याच्यामध्ये आपल्याला शिलाई घालवायची. तर मी इथे डब्बल शिलाई घातल्या आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं कापड आपलं घावलं आहे का काय याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर मी इकडला दुसराही भाग तसा दाखवत आहे. तर आपलं जे शोल्डरबशी कापड वगैरे एक्स्ट्रा जर झालेलं असतं तर ते मुंड्यामध्ये काढून घ्यायचा आणि त्याचा कट द्यायचा. तर व्हिडिओ थोडासा फास्ट झालेला आहे कारण कमी वेळात आपल्याला मला माहिती द्यायची होती ह्या व्हिडिओची, त्यामुळं फास्ट फास्ट दाखवलेला आहे. तर तुम्हाला आणखीन काय माहिती हवी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करेन. तर इथे मी बघू शकता बाहीचं कापड वगैरे घावले का बघायचं आपण, आणि त्यानंतर इथे आपल्याला बघायचं आहे की जॉईनिंग करता वेळेस फिटिंगच्या वेळेला कापड एक्स्ट्रा बघा झालेलं आहे माझ्या बाहीचं. तर इथे बघायचं आपल्याला किती अंदाजे घालवायचं आहे. तर मला इथे पाव इंच घालवायला लागते, तर मी इथे बाहीमध्ये क्रॉसिंगमध्ये कापड घालवत आहे बघा. अशा पद्धतीने फिटिंग करता वेळेस कमी जास्त होतं, असं काही नाही की एकसारखंच होतं, प्रत्येकाचं कमी जास्त होतं. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी थोडंसं क्रॉसिंगमध्ये बाहीमध्ये घालवायचं आहे. पण जास्त होत असलं तर ते बाहीमध्ये नाही घालवायचं, त्याच्यामुळं काय होतं वरती खालती होतं आणि फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो आणि ब्लाऊज बसण्यास पण प्रॉब्लेम येतो. तर आपल्याला आधी कमरची जी बाजू असते आणि जे पुढील भागाची आणि मागील भागाची, तर ती बघायची असते आपल्याला की जास्त कमी जास्त झाले का म्हणून शनी, आणि ते कट करून घ्यायचं असतं. 1 इंचाचा जर गॅप पडत असला तर तो खूप होतो, जास्त होतं 1 इंच म्हणजे फिटिंगमध्ये एक्स्ट्रा होणं. थोडं नॉर्मली पाव इंच होत असेल तर ते होऊन जातं, म्हणजे त्या ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. व्यवस्थितमध्ये पाव इंचाचं कापड एक्स्ट्रा होत असलं तर बाहीमध्ये आपण क्रॉसमध्ये घालवू शकतो, पण जास्त होत असलं तर नाही घालवायचं. तर आपल्याला जे भाग जास्त झालेला असतो ते त्याचा राऊंडअपमध्ये गोल आकारात आपल्याला कटिंग करून मग नंतर आपण फिटिंग करायचं. तर तुम्ही तसंच जर फिटिंग केलं असता तर ते चुकीचं होतं, ब्लाऊज प्रॉब्लेम येतो. तर त्यानंतर मी इथे फिटिंग करत आहे बघा. कवर शिलाई बाहेरून आधी शिलाई घातली सवच्या बाजूकुंड, त्यानंतर कवर शिलाई बोलतात त्याला, तर मी आतल्या साईडून नंतर फिटिंग करत आहे. तर बघू शकता इथे माझे परफेक्ट मुंड्यामध्ये व्यवस्थित आलेलं आहे, खालतीवरती नाही झालेलं. तर आपल्याला ह्याचीच काळजी घ्यायची आहे, ज्यावेळेला आपण फिटिंग करतो त्यावेळेला आपल्या वरती खालती कापड झालं नाही पाहिजे. तर जर ते होत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, तुमचा जसा काही प्रॉब्लेम येत असेल तर मी त्याच्यावरती तुम्हाला माहिती देईल.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे बघू शकता आपले ब्लाऊज तयार आहे शिवून, खूप सुंदर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता फिटिंगची जी बाजू वगैरे असते ती एकदम व्यवस्थित झालेली आहे. कटोरी बिटोरी पुढील गळा बिळा एकदम छान झालेला आहे.